भडगाव तालुक्यात नावाजलेले विठोबा मिस्त्री यांचे होलसेल भावात प्लायवूड, दरवाजे आणि हार्डवेअर. अठरा वर्षापासून आपल्या सेवेत असलेले श्री स्वामी समर्थ प्लायवूड. आमच्याकडे प्लायवूड, लॅमिनेट डोअर्स, सागवान frame, door kit, branded lock, aluminium window, P V C door, सागवान चौकट, सर्व प्रकारचे दरवाजे, स्लायडिंग खिडक्या, चारकोर सीट, विनियर, फोरमायका, सीएनसी कटिंग आणि फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड होलसेल भावात मिळेल. प्लायवूड मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण तसेच ग्राहकांच्या हक्काचं ठिकाण म्हणजेच श्री स्वामी समर्थ प्लायवूड, बडेसर कॉम्प्लेक्स, पारोळा चौफुली, भडगाव. प्रोप्रायटर विठ्ठल बी वाडेकर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सतरा अडतीस एकाहत्तर.